प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या प्रवरा कृषी शास्त्र संस्थेत लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील हायटेक प्रोजेक्टचा लोकार्पण सोहळा जलसंपदा मंत्री व संस्थेचे अध्यक्ष नामदार डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. हा प्रकल्प कृषी शिक्षणासोबतच प्रत्यक्ष शेतात अंमलात आणता येणाऱ्या तंत्रज्ञानाचा उत्कृष्ट नमुना ठरत असून विद्यार्थ्यांनी परिश्रमपूर्वक तयार केलेल्या या प्रात्यक्षिक प्लॉटच्या माध्यमातून कमी खर्चात जास्त उत्पन्न कसे मिळवावे याचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना मिळणार आहे. यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की, कृषी उत्पन्नाच्या पद्धतींमध्ये आज मोठे बदल होत असून शाश्वत शेतीसाठी विज्ञानाधिष्ठित प्रयोग अत्यंत गरजेचे आहे. विद्यार्थ्यांनी साकारलेला हा प्रकल्प केवळ शिक्षणापुरता मर्यादित न राहता प्रत्यक्ष शेतकऱ्यांसाठी दिशादर्शक ठरेल. कमी उत्पन्न घेणाऱ्या, जास्त उत्पादन घेणाऱ्या तसेच कमी खर्चात जास्त उत्पादन घेऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा प्रकल्प आदर्श ठरेल.
प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या कृषी महाविद्यालय, कृषी जैविक तंत्रज्ञान महाविद्यालय, मला वाटतं फूड टेक्नॉलॉजी, कृषी व्यवस्थापन महाविद्यालयाच्या वतीने आज या हायटेक नर्सरीचं आज उद्घाटन झालं आहे आणि मला मनस्वी अतिशय आनंद झाला की प्रत्यक्ष रूपानं बदलणाऱ्या कृषी उत्पादनाच्या पद्धतीमध्ये बेस्ट ॲग्रिकल्चर प्रॅक्टिस ज्याला म्हणतो आपण, त्या ठिकाणी मुलांनी एक चांगला, अतिशय सुंदर असं हा प्लॉट तयार केलेला आहे. याचं वैशिष्ट्य असं आहे की जो हाय इन्कमिंग फार्मर आहे, हाय इन्कम फार्मर आहे, तो त्याचं एक वेगळं त्या तो आहे. लो इन्कम ग्रुपमधला जो शेतकरी आहे किंवा अतिशय कमी खर्चामध्ये उत्पादन घेणारा जो शेतकरी आहे, या सगळ्यांच्याकरता मला वाटतं हे अतिशय दिशादर्शक अशा प्रकारचा प्रकल्प आहे. मी या सगळ्या महाविद्यालयाच्या आमचे जे संचालक आहे डॉक्टर कदम आणि त्यांच्या सर्व प्राध्यापकांचं, त्यांचे असिस्टंट्स असतील, ते सर्व विद्यार्थी आहेत, त्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो.
या कार्यक्रमास माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, संस्थेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुस्मिता विखे पाटील, सहसचिव भारत घोगरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरेमठ, प्रवरा कृषी शास्त्र संस्थेचे संचालक डॉक्टर उत्तमराव कदम यांच्यासह प्रवरा उद्योग समूहाच्या विविध संस्थांचे पदाधिकारी, प्राध्यापक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा प्रकल्प भविष्यात शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण व प्रात्यक्षिक केंद्र म्हणूनही वापरण्याचा मानस संस्थेने व्यक्त केला असून नव्या तंत्रज्ञानाच्या अंगीकारासाठी प्रवरा शिक्षण संस्था पुढाकार घेत असल्याचे यावेळी स्पष्ट झाले. VISION PLUS NEWSसाठी सायरा सय्यद, लोणी.